Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
दंगली व्हाव्यात ही भुजबळांच्या माध्यमातून सरकारची इच्छा, जरांगे पाटील कडाडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
दंगली व्हाव्यात ही छगन भुजबळांच्या माध्यमातून राज्य शासनाची इच्छा आहे.
छगन भुजबळच्या माध्यमातून सगळे ओबीसीचे नेते एक करून जातीय वाद निर्माण झाला पाहिजे, जातीय दंगली झाल्या पाहिजेत, हे सरकारचं स्वप्न आहे.
मात्र मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय एक इंच देखील मागे हटणार नाही, असा खणखणीत इशारा मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी बीडमध्ये आयोजित केलेल्या जाहीर सभेत दिला.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंच माग हटत नाही, शब्द आहे माझा, तुम्हाला काळजी करू नका.
माझ्या विरोधात सरकारने सर्व ओबीसी नेत्यांना उतरवले आहे.
सगळे नेते गोळा केले आणि माझ्या विरोधात तिथं बोलायला सुरुवात केली.
मराठ्यांनी ठरवल्यास मस्ती उतरवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असे देखील ते म्हणाले.
मराठ्यांविषयी जातीवाद पसरवणाऱ्या लोकांना इथून पुढे साथ द्यायची नाही.
बीडमध्ये या संवाद रॅलीला लाखो जनसमुदाय उपस्थित होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी जिल्ह्यात धर्मपुरी येथे आगमन झालेल्या संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे केले स्वागत. दोन दिवसांपासून मुक्कामी असलेल्या गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी सोलापूरकरांनी केली मोठी गर्दी. उद्या पालखीचे प्रस्थान पंढरीकडे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
पंढरीत ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये झालेल्या मुसळधार पावसात कुंभार घाटावरील भिंत कोसळून सहा जणांचा झाला होता मृत्यू. त्यामुळे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर घाटावर काय उपाययोजना केल्या सांगा, मुंबई उच्च न्यायालयाचे सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश. सोळा जुलै रोजी होणार सुनावणी. वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या I A S अधिकारी पूजा खेडकर यांचे कुटुंबीय आणि पोलीस यांच्यात बराच वेळ वादावादी. पूजाच्या आईने सर्वांनाच दिला दम. अनंत आणि राधिका अंबानी यांच्या उद्या मुंबईत होणाऱ्या सोहळ्यासाठी देश परदेशातील अनेक मान्यवरांची येणार खासगी विमाने.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
विधान परिषदेच्या अकरा निवडल्या जाणाऱ्या आमदारांसाठी बारा उमेदवार निवडणूक रिंगणात. उद्या आमदार करणार मतदान. आमदारांची ठेवण्यात आली पंचतारांकित बडदास्त. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस जागा आपल्याच निवडून येतील. मुंबईतील कार्यक्रमात शरद पवारांनी फुंकले विधानसभेचे रणशिंग. चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम इंडियाचा पाकिस्तानात जाण्यास नकार. बीसीसीआयने आयसीसीकडे दुबई, श्रीलंका या दोन देशांची नावे सुचवली. बीडमध्ये मराठ्यांची सुनामी. आतापर्यंतच्या एखाद्या रॅलीसाठी झालेली ही रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी सर्वांसमोर नतमस्तक होतो. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी, थकीत वीज बिल माफ करा, विजय वडेट्टीवारांची अधिवेशनात मागणी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सगळ्यांना तुरुंगात टाकेन असं म्हणत पूजा खेडकरच्या आईने कारवाई करायला गेलेल्या पुणे पोलिसांना केली दमदाटी. Video viral. ब्रिटनमधून भारतात वाघनखं आणण्यासाठी फक्त चौदा लाख आठ हजारांचा खर्च, सुधीर मुनगंटीवारांचे विधानसभेत स्पष्टीकरण. माझी लाडकी बहीण योजनेमुळे इतर दाखल्यांना बसतोय फटका. राज्यभरात आठ दिवसात रखडले लाखो दाखले, नागरिकांमध्ये संताप. राज्य सरकारकडून नवीन पर्यटन धोरणास मान्यता मिळणार, एक लाख रोजगार निर्माण होणार. शासन हॉटेल, टुरिस्ट कंपन्यांना देणार अनुदान. शिवसेना शिंदे गटाच्या माजी महिला पदाधिकारी लक्ष्मी ताठेंना गांजाच्या तस्करी प्रकरणी तेलंगणा पोलिसांकडून अटक.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
एस टी कर्मचाऱ्यांना जून महिन्याचं वेतन मिळणार नाही, निधी मागणीची फाईल राज्य सरकारकडून रिजेक्ट. मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून भाजपची विशेष काळजी, बैठकीत आमदारांची कागदावर मतदान करत रंगीत तालीम. निकषात बसत नसताना देखील राज्यातील एक लाख दोनशे बासष्ट सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी घेतले रेशनचे धान्य, छगन भुजबळ यांची विधानसभेत कबुली. शासनासोबत दूध दरासंदर्भातील बैठक निष्फळ, चाळीस रुपये दर मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार, किसान सभेचे नेते अजित नवलेंचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.